तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी तालुका मीडिया क्लब अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची बिनविरोध निवड. पालक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निपाणी मीडिया क्लबच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची निवड करण्यात आली. क्लबच्या सेक्रेटरी पदाचा कार्यभार संतोष मातीवड्डर यांना सोपवण्यात आला. संघटनेच्या सचिव कार्यदर्शीपदी चेतन संधी यांची निवड करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले. यावेळी मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले, पत्रकार समाजामध्ये घडणाऱ्या विविध घटना, घडामोडी यांचे वृत्तांकन करत असतात. पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सर्व स्तरावरील प्रश्न मांडण्याचा, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. येणाऱ्या काळात सर्व पत्रकारांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. बिनविरोध निवड केल्याने सर्व पत्रकार बंधूंना विश्वासात घेऊन पुढील कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. उपाध्यक्ष किरण पाटील म्हणाले, जिथे अन्याय होईल तिथे झगडण्यासाठी आमचा पत्रकार संघ सदैव तत्पर असतो. विविध समस्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न पत्रकार करत असतात. उपाध्यक्षपद स्वीकारताना त्यांनी सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त केले. सेक्रेटरीपदी निवड झाल्यानंतर संतोष मातीवड्डर म्हणाले, मीडिया क्लबच्या पत्रकारांनी माझी सेक्रेटरीपदी निवड केल्याने मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सहकार्याने काम करत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी संघटनेचे सचिव चेतन संधी यांनी निपाणी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचा आवाज, गोरगरिबांचा आवाज, दीनदलितांचा आवाज उठवण्यासाठी आम्ही नेहमी कष्ट करू असे सांगितले. यावेळी विश्वनाथ हलगे, नागेश पुजारी, हनुमंत सैन साखळे, सुरेश सैन साखळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण अष्टेकर आदी उपस्थित होते. यावेळी आभार विश्वनाथ हलगे यांनी मानले.